मित्रांनो, आता आपण करतो कळसुबाईचा नाईट ट्रेक आणि आपल्यासोबत नवीन मित्र पण जोडले.
बघून घ्या आता बंद करून चालू गरमी लागली.
मित्र, रात्रीचे वाजले 10:30. कसं वाटतंय वैभव?
मस्त.
मस्त.
Full top up.
Top.
लावड्या.
आणि आपल्यासोबत आहे आपला एक नवीन मित्र, आज आपल्याला भेटला इथं रात्री. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो बारी गावात. तर आता आपण पोहोचलो बेस कॅम्पला. इथे बघा, तुम्ही बघू शकता पाठीमागे बोर्ड आहे आणि आपल्यासोबत काही नवीन मित्र आहेत. मित्र, आपलं नाव? भाई, आपका नाम क्या है?
मेरा नाम केतु है.
आप कहाँ से आए हो?
हम बड़ौदा से आए, स्पेशल ट्रैक के लिए ही आए हैं.
देखो भाई, स्पेशल ट्रैक है अपने गुजरात से आए ना? गुजरात से.
गुजरात से, बड़ौदा से.
तो भाई, आपका नाम क्या है?
चिराग, चिराग पटेल.
चिराग. आप कहाँ से आए?
हाँ, हम भी बड़ौदा से ही आए.
अरे भाई, देखो, गुजरात से आए अपने इधर kalsubai के लिए ट्रैक के लिए स्पेशल.
हाँ.
भाई, आपका नाम?
मेरा नाम भी चिराग ही है, हम भी बड़ौदा से ही आए हैं इनके साथ.
भाई, इनको सैल्यूट है अपनी तरफ से, क्योंकि ये इतना लंबा दूर सफर करके अपने इधर ट्रैक करने के लिए आए.
भाई, मैं भी आया हूँ भाई.
और ये अपने साथ अपने पुराने पार्टनर है. ये अपना दोस्त है वैभव, आपला भाऊ वैभव.
हाय भावांनो.
हा माझ्यासोबत पहिल्यापासून आहे ट्रेकला. आपल्यासोबत नवीन पार्टनर आहे आपला ऋषिकेश, ऋतिकेश सॉरी.
हाय.
तर आता आपला आपला खरा ट्रॅक आता आपण चालू करतोय. चलो.
आमच्या
तर मित्रांनो, आपण ट्रेकला सुरुवात केली होती 10:30 वाजता. आपला ट्रेक करून प्रॉपर 1 तास चालू झाला आहे. आता आम्ही आपल्या इथे लोखंडी सीड्या लागल्यात. तर आम्ही असा विचार करतो की थोडा आम्ही ते रेस्ट करतो, मग पुढचा चढाई चालू करतो. कारण हे आम्ही पहिल्यांदा फर्स्ट टाईम ट्रेक करतो, आम्हाला पुढे माहिती नाही की पुढे काय सिच्युएशन असणार आहे. तर आम्ही थोडा आपण आरामात जाण्याचा प्रयत्न करतो आम्ही. तर तुम्ही जर पहिल्यांदा ट्रेक करत असाल तर हे लक्षात ठेवा की तुमच्यावर टॉर्च असली पाहिजे, इलेक्ट्रो पावडर, पाणी कंपल्सरी ठेवा. जरी तुम्हाला थंड वातावरण असेल तरी तुम्हाला ताण ही 100% लागणार आहे, तर बॉडी स्वेट सोडते पूर्ण. तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा बघा मित्रांनो, बाकी काय नाही. आणि टॉर्च ही घेऊन यायला शक्यतो मी तर म्हणेन. चलो, आराम, सावकाश, काय करतो अजिबात. मित्रांनो, दुसरी सीडी लागली आपल्याला, थोडी त्याच्यापेक्षा मोठी आणि थोडी रिस्की आहे, सो केअरफुली. मित्रांनो, तुम्ही जर कळसुबाईला येतं तर एक गोष्ट लक्षात ठेवा की वरती हवा खूप थंड आहे, खूप जास्त थंड आहे. मी तर म्हणेन की सोबत येताना तुम्ही जर वरती आलात तर खालीच आग वगैरे पेटवा आणि खालीच <laughs> मस्त एन्जॉय करा. वरती आल्यानंतर आग वगैरे पेटवायचा विचार करू नका, कारण खाली वरती खूप हवा थंड आहे आणि वरती हवा जास्त जोरात असेल तर आपण आग पेटवू शकत नाही. तर आम्ही ते पाहू शकतो, आपण पेटवले थोडा प्रयत्न करून. सर, आपली शेकोटी पेटलेली आहे इथे.
आणि मित्रांनो, आता बघू शकतो तुम्ही, वाजलेत 1:30 वाजले, 1 वाजून 30 मिनिटं झालेत आणि आपण पोहोचलोय कळसुबाई शिखरावर. शेवटच्या टप्प्यात आपण पार केलंय. अहो, इथं हवा एकदम जबरदस्त जोरात चालू आहे. तुम्ही येत असाल तर स्वेटर वगैरे <laughs> सोबत कॅरी करा, कारण वरती आग वगैरे पेटत नाही, तुम्हाला खालीच पेटवावं लागेल. वरती तुम्ही जास्त वेळ थांबू शकत नाही, वारं खूप फास्ट आहे एकदम, हवा एकदम खूप जोरात चालू आहे त्यामुळे. सो फायनली आपला ट्रेक आजचा कंप्लीट झाला आहे. कसं वाटलं ट्रेक तुम्हाला कमेंट मला मध्ये मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.